नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मैद्याची बर्फी. त्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, साधारण 3 वाटी हा मैदा आहे आणि इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर चला आपण मैद्याची बर्फी बनवून घेऊया. आपली कढई गरम झालेली आहे. त्यासाठी ज्या वाटीनं आपण मैदा घेतला आहे त्याच वाटीनं एक वाटीला थोडंसं कमी मी तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप, ते थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तूप थोडं वितळल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करू. आता आपण त्यामध्ये हा सगळा मैदा टाकून घेऊया. साधारण 3 वाटी मैदा घेतलेला आहे मी, तो पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व मैदा मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साधारण 7-8 मिनिटं आपल्याला हे पूर्ण पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. थोडंसं तूप कमी वाटत आहे तर मी आणखी थोडंसं तूप टाकते. आपल्याला थोडंसं पातळ करून ते पीठ शिजवून घ्यायचं आहे. छान प्रकारे ते भाजता आलं पाहिजे अशा पद्धतीनं. तुम्हाला जर थोडं तूप कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी टाकू शकता. मस्त प्रकारे तुम्हाला असं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवर तुम्हाला साधारण 8-10 मिनिटं असं शिजवून घ्यायचं आहे ते. छान असा खमंग वास आल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एवढं पातळ असल्यानंतरच तुम्हाला ते भाजून घ्यायचं आहे. कोरडं कोरडं भाजू नका. लागलं तूप तर तुम्ही वरतून आणखी थोडंसं टाकू शकता. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं भाजत आलेलं आहे. साधारण अजून 2-3 मिनिटं मी त्याला भाजून घेते, कारण छान असं ते फुगलेलं आहे. अजून 2 मिनिटं मी असंच परतून घेणार आहे.
8-10 मिनिटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान प्रकारे भाजून झालेलं आहे. जेव्हा असं बबल्स बबल्स पिठामध्ये दिसतील तेव्हा आपल्याला ते बंद करायचं आहे आणि वर तूपही सोडलेलं आहे तेव्हाच गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे आणि हे थंड करून घेणार आहे. आता हे थंड झालेलं आहे, थोडंसं कोमट आहे हे पीठ. तर आता यामध्ये आपण टाकून घेऊया पिठी साखर. आपण 3 वाटी मैदा घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण अर्धीच पिठी साखर टाकणार आहे, म्हणजे 1.5 वाटी पिठी साखर मी त्यामध्ये टाकणार आहे. तर टाकून घेऊया पिठी साखर. नंतर छान प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकून घेऊया त्यामध्ये बारीक केलेली विलायची, ती छान प्रकारे आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे पण छान असं मिक्स झालेलं आहे. हे छान प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता आपण एका टीनमध्ये हे काढून घेऊया. आता इथे मी एक केकचा टीन घेतलेला आहे. त्या टीनमध्ये आपण बुडाला टाकून घेऊया काजू, बदाम आणि पिस्ता जो मी बारीक करून घेतलेला आहे ते टाकून घेऊया. बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरही आधी लावू शकता आणि त्यावर हे ड्रायफ्रूट्स टाकू शकता, किंवा असं डायरेक्ट टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता आपलं हे त्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे सर्व बॅटर आपल्याला ते त्यामध्ये टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे छान प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे. छान असं ते पसरलं आहे ऑलरेडी, थोडंसं आपण पसरून घेऊया आणि हे आपण रूम टेम्परेचरवरच 1 तास थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण ते कट करून घेऊया. त्याआधी आपण हे टीनमधनं काढून घेऊया. त्यासाठी मी ह्याला मिक्स करणार आहे.
मस्त तुम्ही पाहू शकता छान असं ते निघलेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्तच थोडंसं गरम आहे, आणखी थोडं थंड होऊ दिलं असतं तर आणखी छान झालं असतं, तरी पण मस्त झालेलं आहे. खूप असं खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, मऊ कट करतानाच ते लक्षात येत आहे. तुम्ही पाहू शकता बघा छान असं आपली बर्फी तयार झालेली आहे आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर माझ्या ह्या मैद्याची बर्फी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सुपर, धन्यवाद.